नमस्ते, मी मिनल. आपण नव्यानेच काढलेल्या First Cry Parenting by Minal या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आपण आज आता चालू झालेल्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये बाळाच्या खाण्याची काळजी कशी घ्यावी यावर आपण चर्चा करणार आहोत. या विषयाकडे आपण वळतच आहोत, त्याआधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. आपण बाळा उन्हाळ्यात बाळाची काळजी कशी घ्यावी, खाण्याची काळजी कशी घ्यावी, बाळाला सगळे न्यूट्रिशन्स मिळतील, त्याच्या सगळे विटॅमिन्स मिळतील आणि त्याला हायड्रेटेड पण आपण व्यवस्थित ठेवू शकतो, असे कोणते पदार्थ आपण बाळाला देऊ शकतो आणि आपण बाळाला पाणी कधी आणि किती पाजवू शकतो. पहिला आपण पाण्यावर बोलूया. सहा महिन्याच्या आतल्या बाळाला, सहा महिन्यापेक्षा लहान बाळाला पाणी द्यायची काही गरज नसते. तुम्ही बाळाला जे फॉर्म्युला मिल्क देता आणि जे आईचं दूध बाळ पितं त्यामधून बाळाला जेवढं गरज आहे तेवढं पाणी व्यवस्थित मिळतं. त्याला एक्स्ट्रा पाणी आपण वरून देण्याची काही गरज नसते. सहा महिन्यानंतरच्या बाळाला पाणी देण्याची खूप गरज आहे. नक्की त्याला आपण पाणी दिलं पाहिजे. हां, जेव्हा तुम्ही बाळाला पाणी इंट्रोड्यूस करता तेव्हा थोडंसं त्रास होईल तुम्हाला. बाळ पटकन पाणी इंट्रोड्यूस करेल, करणार नाही. मीन्स एखादं बाळ पटकन पाणी प्यायला स्टार्ट करतं, एखादं म्हणजे माझंच बाळ पाणी प्यायला अजिबात तयार नसायचं, मग त्याला मी पाणी इंट्रोड्यूस करताना त्यामध्ये थोडंसं गूळ घालायचो, मग पाणी द्यायचो. मग हे एक आठवडाभर झाल्यानंतर त्याला मग सवय लागली, मग तो व्यवस्थित पाणी पिण्यास स्टार्ट केला. असं आपण पाणी जेव्हा इंट्रोड्यूस करतो तर पहिले एक दोन तीन दिवस बाळ पटकन फूड ॲक्सेप्ट करत नाही. इंट्रोड्यूस करताना आपल्याला थोडासा त्रास होईल, तेव्हा तुम्ही असं काहीतरी बाळाच्या आवडीच्या पदार्थासोबत वगैरे पाणी देऊन मग तुम्ही त्याला पाण्याची सवय लावू शकता. मग सहा महिन्यानंतरच्या बाळाला पाणी आपण देण्याची खूप गरज असते. आपण वारंवार बाळाला पाणी दिलं पाहिजे. त्याचं युरिन काउंट पण तसंच मोजलं पाहिजे. म्हणजे जर युरिन बाळाचं कमी असेल तर त्याला पाणी कमी पडतं, त्याला पाण्याची गरज आहे, तुम्ही पाणी वाढवलं पाहिजे बाळाचं. असंच तुम्ही त्याचसोबत तुम्ही बाळाला पाणी जास्त असलेली फळं म्हणजे रसयुक्त आपण जी फळं म्हणतो, वॉटरी जी फळं असतात, ही फळं तुम्ही बाळाला देऊ शकता. जसं की कलिंगड, संत्री, मोसंबी, लिंबू सरबत असे जी फळं आहेत ती तुम्ही बाळाला वाढवू शकता. त्यामधून पण बाळाला पाण्याचं व्य व्यवस्थित योग्य प्रमाण बाळाला मिळतं. त्याचसोबत त्याचे व्हिटॅमिन्स वगैरे व्यवस्थित बाळाचे व्हिटॅमिन्सची जी गरज आहे ती व्यवस्थित पूर्ण होते. आंबा पण आपण बाळाला देऊ शकतो. मला काही आई विचारल्या की बाळाला सहा सात महिन्याच्या बाळाला आपण आंबा देऊ शकतो का, तर हा आपण नक्कीच बाळाला आंबा देऊ शकतो. पण आंबा हा उष्ण असतो, त्यामुळे बाळाला हीट होणार नाही, उष्णतेचा त्रास होणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही दिवसभरात बाळाला एखादा आंबा देत असेल तर ते योग्य प्रमाण आहे, तुम्ही देऊ शकता, बाळाला त्याचा काही त्रास होणार नाही. फक्त त्या आंबा बाळाला देण्याआधी तुम्ही एक दहा मिनटं नॉर्मल पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि दहा मिनिटांनंतर द्या, त्यामुळे आंब्यातील थोडी उष्णता कमी होण्यास मदत होईल. एक देत असेल तर ठीक आहे. जर तुम्ही लिमिटच्या जर बाहेर बाळाला आंबा आवडतो म्हणून देत असाल तर त्याचा बाळाला त्रास होऊ शकतो उष्णतेचा. तुमच्या बाळाच्या ह्याच्या तुम्हाला त्याला कसं पचतं वगैरे हे सगळं तुम्ही ऑब्झर्व करून तुम्ही बाळाला आंबा देऊ शकता. बाकी बाळाला भाज्या व्यवस्थित दिल्या पाहिजेत. काकडी टोमॅटो ज्यूस बाळाला द्या. काकडी टोमॅटो तसंच बाळ खात असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल खात तर त्याचा ज्यूस करा. त्याला पुदिना वगैरे घालून त्याला चांगला फ्लेवर देऊन, म्हणजे नसेल बाळ पित तर असंही तुम्ही प्रयत्न करू शकता. सगळ्या भाज्या बाळाला मिळाल्या पाहिजेत. गवारी, भेंडी, बीन्स, पालेभाज्या बाळाला व्यवस्थित मिळणे खूप गरजेचं आहे. उन्हाळ्यात बाळाला पालेभाज्या आठवड्यातून तीन वेळा तरी बाळाला व्यवस्थित पालेभाजी मिळाली पाहिजे. त्यातून सुद्धा बाळाला उष्णतेचा उष्णता कमी करण्यास मदत होऊ शकते. बीटरूट तुम्ही देऊ शकता, बीटरूटचा ज्यूस देऊ शकता. त्याचसोबत तुम्ही कडधान्य सगळे व्यवस्थित दिले पाहिजेत बाळाला. त्यामधून सुद्धा बाळाला योग्य सगळे व्हिटॅमिन्स मिळू मिळतात, त्यामुळे बाळाला तंदुरुस्त राहण्यास मदत होते. तसेच बाळाला उन्हाळ्यात वजन कमी होण्याचा सुद्धा एक हे असतो की बाळाचं वजन उन्हाळ्यात पटकन कमी होतं. त्याचा त्यातून बाळाला आपल्याला वाचवण्यासाठी बाळाचे योग्य न्यूट्रिशन्स जे आहेत ते आपल्याला त्याला व्यवस्थित कव्हर केले पाहिजेत. सगळे कडधान्य देऊ शकता. ज्वारी, नाचणी असे पदार्थ तुम्ही देऊ शकता ज्याच्यामुळे हीट कमी होतं शरीरातील. ज्वारीची भाकरी, आंबोळी, नाचणीची आंबोळी करू शकतो, नाचणीची भाकरी, आंबील, ओट्स ओट्ससुद्धा शरीरासाठी उन्हाळ्यात चांगला असतो. ओट्सचीसुद्धा आंबोळी, दलिया वगैरे करून तुम्ही बाळाला देऊ शकता. त्याचसोबत तुम्ही बाळाला दही, ताक, लिंबू सरबत असे पदार्थ देणे खूप गरजेचं असतं. पण हे देताना एक लक्षात ठेवा की बाळाला दही, ताक तुम्ही आपल्याला थंड लागतं मग फ्रीजमधून ठेवलं आहे, फ्रीजमधून काढलं आणि बाळाला दिलं असं न करू नका. बाळाला रूम टेम्परेचरचे दही, ताक उन्हाळ्यात खूप गरजेचं असतं. आंबील ताक द्या, असंच ताक द्या, मठ्ठा करून द्या, लस्सी करून द्या. तसंच दही बाळाच्या रोजच्या जेवणामध्ये दहीचा समावेश ठेवा. आणि बाळाला तसंच सगळ्या ताटामध्ये म्हणजे आपण जसं जेवतो तसं व्यवस्थित सगळे पदार्थ, म्हणजे एक पालेभाजी, एक डाळ, चपाती, भाकरी काय असेल ते, दही, ताक असे सगळे पदार्थ जे आपण जेवतो ते बाळाला द्या. त्याचीच बाळाला ग गरज असते. त्याच्यासाठी तुम्ही सारखं सारखं नवीन काहीतरी पदार्थ करण्यात, उपीट करण्यात, वेगवेगळे परोठे करण्यापेक्षा तुम्ही जे खाता यातून बाळाला चांगलं व्यवस्थित न्यूट्रिशन मिळतं. हे पदार्थ आहे असं बाळाला इंट्रोड्यूस केला तरी चालेल, पण बाळाचे न्यूट्रिशन सगळे व्यवस्थित भागले पाहिजेत. आणि उन्हाळ्यामध्ये त्याचं व्यवस्थित उष्णतेचं टेम्परेचरचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित राहिलं पाहिजे. त्याला जर हीट झाली तर बाळाला खूप त्रास होईल. वरचेवर बाळाचं युरिन काउंट मोजत जावा. बाळाचं युरिन काउंट कमी झालं तर बाळाला पाणी कमी पडते आपल्या आपल्या लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही बाळाचं युरिन काउंटवर लक्ष ठेवा आणि सगळे पदार्थ त्याला पुदिनाचं ज्यूस, काकडीचं ज्यूस, टोमॅटो ज्यूस, असे म्हणजे जे हीट कमी करू शकतात, कोकम, लिंबू सरबत, जे आपण हीट कमी करण्यासाठी आपल्याला उन्हाळ्याचा त्रास होऊ नये म्हणून आपण जे पदार्थ घेतो हेच पदार्थ तुम्ही बाळाला द्यायचे आहे. त्यातून बाळाचं हीट बॅलन्स राहील व्यवस्थित, बाळाचे सगळे न्यूट्रिशन्स भागतील. बाळ हायड्रेटेड राहणं खूप महत्त्वाचं आहे, त्यावर तुम्ही लक्ष उन्हाळ्यात दिलं पाहिजे. आणि जास्त उन्हात वगैरे बाळाला नेणं कदाचित क्वचित टाळाच, नकोच ते. नको उन्हाळा तुम्हाला खूपच गरज आहे तर ठीक आहे, पण आता दहा वाजता सुद्धा खूप खूप ऊन असतं. दहाच्या आधी बाळाला घरात आणलात नंतर तुम्ही संध्याकाळी चार नंतरच बाळाला बाहेर काढा. ह्यामुळे खूप हीट आहे, ह्या हीटमध्ये नेल्यानंतर सुद्धा बाळाची हीट वाढू शकते, त्याला उष्णतेचा त्रास होत होऊ शकतो, ते करणे टाळा. आणि बाकी सगळे थंड पदार्थ बाळाला द्या, छान सगळे वेगवेगळे रोज पदार्थ द्या, त्यामुळे बाळ खायला दमवणार नाही. असंही बाळ उन्हाळ्यात खायला खूप दमवतात, मग त्यांची कॅलरीज पण सगळे मिळाले पाहिजेत, सगळे न्यूट्रिशन्स पण मिळाले पाहिजेत. असे पदार्थच मी तुम्हाला जे सगळे सांगितले आहेत ते सगळ्या फ्रूट्समधून, सगळ्या भाज्यांमधून आणि सगळ्या कडधान्यांमधून मिळतं. हे जर व्यवस्थित ठेवला, जर बाळाला एखाद्या वेळेस जर बाळ जेवत नसेल आणि फ्रूट्स व्यवस्थित घेत असेल तर उन्हाळ्यात तर ठीक आहे, त्यामधून बाळाला पाण्याची गरज पण भागते आणि सगळे कॅलरीज पण मिळतात. असंही चालू शकतं. उन्हाळ्यात थोडंसं जेवण कमी झाले बाळाचं आणि फळं पण व्यवस्थित खातोय. आंबा बाळाला आवडते म्हणून नुसतं आंबा देऊन बाळाचं पोट भागवणे हे प्लीज करू नका. बाळाला सगळे पदार्थ द्या, सगळे छान व्हिटॅमिन्सयुक्त पदार्थ द्या, त्यामुळे बाळाची तब्येत बिघडणार नाही उन्हाळ्यात आणि बाळ हायड्रेटेड राहील. वॉटरी सगळे फ्रूट्स दिला आणि पाणी व्यवस्थित दिला, ताक दही देत असाल तर बाळाच्या पाण्याची गरजसुद्धा व्यवस्थित भागेल. त्यातून बाळाला फक्त आपल्याला एवढीच काळजी घ्यायची की बाळाला उष्णता होऊन द्यायची नाही, बाळाचं हीट वाढवून द्यायचं नाही आहे. बाकी सगळं व्यवस्थित ठीक. उष्णता जर नाही वाढली तर बाळ चिडचिड करणार पण नाही आणि बाळ छान ठीक राहील. माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माहिती मिळाली तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला मी एखादा पदार्थ विसरल्यानंतर मी आपण उन्हाळ्यात देऊ शकतो बाळाला असं जर काही पदार्थ असतील तर ते मला कमेंट करून सांग नक्कीच सांगा. चलो, ओके, बाय बाय.